आदेश अलख निरंजन. ओम नमो श्री परमात्मने नमः. ओम श्री विष्णवे नमः. नमस्कार मित्रांनो, आज आपण भेटतोय विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र मंत्र आणि उपचार या आपल्या येणाऱ्या नवीन बॅचच्या तिसरी बॅच आपण सुरू करतोय, त्या संदर्भात बोलण्यासाठी. तर सर्वात प्रथम मी माझा परिचय देतो की मी विकास देवदास लाड, राहणार सिन्नर, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. आपण मागील 2 ते 3 महिन्यापासून विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र मंत्र आणि उपचार यावर वर्ग घेत आहोत, जे ऑनलाईन पद्धतीने असतात. यामध्ये कोणीही सहभागी होऊ शकतं आणि आपण साध्या सोप्या भाषेमध्ये याचं विश्लेषण करतो. तसेच आपल्या आयुष्यामध्ये अनेक समस्या आपल्याला भेडसावत असतात. मग त्या विवाह असो, संतती असो, ग्रहदोष असो, गृहदोष असो, वास्तुदोष असो, शत्रुपीडा असो, काही कोर्ट केस असतात, काही कौटुंबिक कलह असतात किंवा वादविवाद असतात. तर अशा अनेक समस्यांचं निराकरण आपण ज्यावेळेस श्रद्धेने आणि भावनेने विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण करतो, त्यातून आपल्याला अनुभूती प्रदान करणारे हे स्तोत्र आपल्याला मार्ग दाखवत असतं, त्या समस्येचं निराकरण करत असतं. तर अशा या अद्भुत विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राच्या विशेष वर्गात प्रवेश घेण्यासाठी आपण 2 नोव्हेंबरपासून सुरुवात करत आहोत. आणि विशेष म्हणजे काय मित्रांनो, की 2 नोव्हेंबर ही सुद्धा खूप विशेष दिवस आहे. या दिवशी चातुर्मास समाप्ती पण होते, तसेच विष्णू प्रबोधोत्सव सुरू होतोय. या दिवशी कार्तिक शुद्ध एकादशी आणि द्वादशी आहे. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच आपण तिला भागवत एकादशी म्हणतो किंवा कार्तिकी एकादशी म्हणतो. या दिवशी पंढरपूरची यात्रासुद्धा असते. तर चातुर्मास समाप्ती म्हणजे आषाढी एकादशीला चातुर्मास सुरू होतोय आणि कार्तिकी एकादशीला चातुर्मास संपतोय. तर चातुर्मास संपल्यानंतर ज्यावेळेस भगवान विष्णू हे जागृत अवस्थेमध्ये येतात, निद्रेतून बाहेर पडतात, त्याला आपल्या संस्कृतीमध्ये प्रबोधोत्सव या नावाने संबोधलं जातं. तर प्रबोध म्हणजे जागं होणं. तर हा सण आपण विष्णूंना निद्रावस्थेतून जागृत करण्याचा उत्सव आहे आणि अशा दिवशी आपल्या विष्णू सहस्त्रनामाची योगायोगाने सुरुवात होत आहे. मित्रांनो, खूप मस्त हा प्रवास आहे. एक महिन्याचा आपला हा कालावधी असतो, याच्यामध्ये दर रविवारी आपण वर्ग घेतो. सकाळी 10 ते 12 वाजेच्या दरम्यान आपला वर्ग चालतो. खूप काही शिकायचं आहे आणि खूप काही अनुभव घ्यायचे आहे. आलेल्या समस्यांना तोंड द्यायचं आहे आणि आलेल्या समस्येमधून मार्ग काढायचा आहे, आपल्यालाही आणि इतरांचेही. तर या लोककल्याणकारी प्रवासात लोकांचं कल्याण करण्यासाठी तुम्हीही सहभागी व्हा आणि इतरांनाही सहभागी व्हायला मदत करा. श्रीराम समर्थ. आदेश अलख निरंजन.